उबाठा गटाच्या उद्धव ठाकरे यांना आपली इभ्रत वाचवण्यासाठी मुंबईतील प्रत्येक मत महत्वाचं आहे. महाविकास आघाडीमध्ये गेल्यापासून मुस्लिम मतं आपल्याला मिळतील असं त्यांना वाटू लागलंय. मुंबईतील मुस्लिम मतपेढीवर डोळा ठेवूनच त्यांनी नागरिकत्व सुधारणा कायद्याला विरोध करायला सुरुवात केली आहे. याबाबत ते ममता बॅनर्जी यांच्याही पुढे निघून गेले आहेत. केंद्र सरकारने सीएए संदर्भात अधिसूचना काढल्यानंतर काही पक्ष आणि संघटनांनी त्यास विरोध करण्यास प्रारंभ केला होता. त्यामध्ये काही प्रमुख राजकीय पक्षही आहेत. पण लोकसभेत पाठिंबा दिलेल्या निर्णयाला उद्धव ठाकरे यांनी आता विरोध सुरू केल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मात्र आपली मुस्लिम मतपेढी भक्कम करायची असल्याने त्यांच्याकडून सीएएला विरोध केला जातो आहे असा आरोप आता होऊ लागलाय. सीएए हा कायदा राजकीय लाभ पदरात पाडून घेण्यासाठी केलेला कायदा नाही. भारतात आश्रय घेतलेल्यांची प्रदीर्घ काळापासूनची मागणी लक्षात घेऊन हा कायदा करण्यात आला आहे. भाजपने आपल्या जाहीरनाम्यात हा कायदा करण्याचे आश्वासन सुद्धा दिले होते. त्यावेळी शिवसेना आणि उद्धव ठाकरे भाजपसोबत होते. भाजपने त्या वचनाची पूर्तता केली आहे. एका बाजूला उद्धव ठाकरे, ममता बॅनर्जी आणि इंडिया आघाडी सीएएला विरोध करतायत. मात्र अमेरिका स्थित Coalition of Hindus of North America या संघटनेने सीएए संदर्भात भारत सरकारने केलेल्या कायद्याचे स्वागत केले आहे. भारतीय संसदेने जो कायदा 2019 मध्ये संमत केला होता, त्या संदर्भातील अधिसूचना म्हणजे त्या तीन देशांमधील धार्मिक अल्पसंख्याकांचा आणि त्यांच्या मानवी अधिकारांचा मोठा विजय असल्याचे या अमेरिकन हिंदू संघटनेने म्हटले आहे. या कायद्याचा विद्यमान भारतीय नागरिकांवर काही परिणाम होणार नाही याकडेही लक्ष वेधण्यात आले आहे. आपल्या देशातील काही राजकीय पक्ष आणि संघटना सीएएला विरोध करत असताना अमेरिकेतील हिंदू त्यास पाठिंबा देत आहेत, हे निश्चितच कौतुकास्पद आहे.